नमस्कार. हे बघा,
हाय माझ्या मित्रांनो.
हाय करा, हाय. आमची सगळी टीम चालली आहे गार्डनला.
आले का मग?
हाय करा.
हाय. तुला झेंडा बघा.
खूप दिवसापासून चाललं होतं गार्डनला जायचंय, गार्डनला जायचंय. शेवटी आज गार्डनला जाण्याचा मुहूर्त लागलाय आमचा आणि आम्ही चाललेलो आहे गार्डनला. तुम्हाला गार्डन दाखवते ठाण्याचा.
कामगार निवास.
झिरो झिरो
सगळे दमलो चालून चालून. <laughs>
हे चिकू मामी बघ करते, ब्लॉग करते बघ. मामी हाय कर, तनू हाय कर.
चिकू हाय कर, हाय.
हाय मित्रांनो बोला.
ते दोघं कुठे गेले?
हाय मित्रांनो,
गाणं बोला कुठलं तर.
गाणं बोला. वटाणा फुटाणा बोलतो ना,
वटाणा पुटाणा वटाणा पुटाणा वटाणा वटाणा पुटाणा.
फुटाणा तेलाचा घाम आला पळा पळा, तेलाचा घाम आला पळा पळा. तिकीट हो ती हा घेतली.
बरोबर आहे ना गार्डन? गार्डन एंट्री चालू हो गई है.
हे पहिलं
पहिला खेळायचंय, पहिला खेळायचं बघूया.
ते मोठ्या मुलांचा वेगळं आहे. कसं प्यायचं हे बघा, दाखवा काय अजून. हा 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 प्ले झोन एरिया मस्तपैकी इथं प्ले झोन एरिया आहे.
आता इथंच नाच होती तेव्हा कधी सोनीची पोरगी.
पाणी येतं का इकडनं?
हा त्याच्यातनं पाणी येतं
बघा याच्यातनं पाणी येतं.
आणि पाण्यामध्ये नुसतं भिजायचं असं. इथूनच येतं ते पाणी.
मोठ्यांना पण असेल ना.
हा नाही लहान.
सुंदर आहे गार्डन तसं, छान आहे. लहान मुलांचा प्ले प्ले एरिया पण मस्त आहे.
हा, ए ओ मा मम्मी व्हिडिओ काढते, मम्मी व्हिडिओ काढते.
ये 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 हाय करा, हाय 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 ये.
अशी आहे बाई.
हे बघा हा गेम आहे पूर्ण.
हा ही गेम आहे बघ.
हा गेम आहे.
घसरगुंड्या हे आहेत त्या पोरं.
हा हाय ती इथं. तनू हाय कर, तनू ए हाय कर, तन्मय हाय हाय.
आई छोटू.
हे बघा, मस्त आहे ना गेम.
हळू घे.
हळू हळू हळू.
चल बघूया. सोबत. आपल्यासाठी पण ठेवलं पाहिजे ना. फुकटचे आपले वीस रुपये जातात ना.
नाहीतर काय, आपल्याला लक्षात ठेवायला फक्त वीस रुपये पूर्ण आहे ते वाज. हे बघा या दोन्ही सासवा, हे बघा.
तुला माहितीये?
गार्डन मध्ये येऊन सुद्धा गावची मंडळीवानी बसले तिथं. म्हणजे व्हिडिओच काढते मी आता.
हाय कर, तुझा ब्लॉग काढते.
इतका सुंदर ब्रिज आहे आणि तिघाच्या तिघा बसले गावाला बसल्यावानी.
हाय करा, हाय.
पण संध्याकाळचं छान वाटतंय, फक्त उजेडा सकट आलं असतं ना मस्त वाटलं असतं. पोरं आहेत का सोबत?
थ्री स्टार्ट. हा लटक वा वा हा.
<laughs> नाही मम्मीचं नाही, आईच आहे.
आईचा कुठला असं आहे का ना?
हो हा
हा, मी फोनला पाठवायचं.
हो आले तिथं. छान आहे बघा इथं फोटो वगैरे काढायला छान आहे.